व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, वरुड तालुक्यातील पन्नास वर्षीय महिलेला कोरोनाची लागण, तहसीलदारांच्या वाहन चालकाची पत्नीच कोरोना बाधित. कोरोनाचे संकट आता तहसीलदारांच्या उंबरठ्यावर. वरुड तालुक्याचे तहसीलदार सुनील सावंत यांचे वाहन चालक त्यांच्या पन्नास वर्षीय पत्नीला कोरोना झाल्याची माहिती आता समोर आली आहे. तीन दिवसापूर्वी सर्दी, ताप, खोकला असल्यामुळे त्यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे हलवण्यात आले. तेथे त्यांचे थ्रोट स्वॅब घेतले असता त्यांचा अहवाल
पॉझिटिव्ह आलेला आहे.
त्यामुळे वरुड तालुक्यात आता कोरोनाने आपले पाय पसरवलेले आहेत. अमरावती जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही चौवेचाळीस झाली असून आता अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातही कोरोनाचे रुग्ण आढळण्यास सुरुवात झालेली आहे.